काय भाव म्हणतो? आठशे.
सातशे.
बारीक काय भाव हो? सातशे, आठशे.
मोठा संपला.
आठशे रुपये. साडेआठशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
हे कोणाचं आहे? दोन नंबर बदला. काय सांगितलं याचं? द्यायचं पाचशे रुपये लावा याचे.
आठशे.
हा, पाचशे लावा. मग काय लावी द्या.
दीडशे रुपये कॅरेट सेट. फायनल दीडशे. दीड आ दीडशे रुपये कॅरेट, दीडशे.
काका सहाशे लावा, दोन घ्यायचे. भरती तशीच आहे ना.
भरती तशी म्हणजे माल कसा आहे बरोबर. काय भरती भरती
कितना मिलेगा है? कितना किलो है? अठारह किलो.
सातशे ना बाबा? रे छत्री.
हे डोकं तापलंय म्हणून तो येऊन टाकला तो.
सातशे. राधिका का? राधिका व्हेरायटी.
राधिका आहे, राधिका.
सातशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन.
अरे एक जाळी एक जाळी मारणार नाही, दीडे मारणार आहे. असे अर्धे मध्ये भरेल त्या हिशोबाने तीन जाळ्या होतील याच्यात.
तुम्ही हिशोबाने सांगा, आम्हाला पटलं ते आहे का नाही?
मग सांगितलं एकवीसशे रुपये दोन्ही जाळी.
या बाईला एक दोन्हीचे.
दोन्ही दोन्ही हा दोन्ही एकवीसशे रुपये.
हा काय फायनल कॅरेट काय काय विकलं?
हा हा
सातशे का? सातशे रुपये कॅरेट.
सातशे रुपये.
पाचशे पंचावन्न रुपये कॅरेट. पाचशे पंचावन्न. पाचशे पंचावन्न. हां, पाचशे पंचावन्न. सहाशे दहा रुपये कॅरेट मित्रांनो. पॅलेडियन का हो? पॅलेडियन सहाशे दहा.
ठीक आहे, चला. सहाशे तेवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मोठी साईज. कोणती व्हेरायटी दादा?
कोणते काय माहिती.
माहीत नाही. सहाशे तेवीस, सहाशे तेवीस. कोणती व्हेरायटी दादा? सहाशे पंचवीस रुपये कॅरेट, पॅरेलियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. पाचशे रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. पाचशे ना हो? पाचशे रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. नामधारी व्हेरायटीचा दोडका सातशे एकेचाळीस रुपये कॅरेट, सातशे एकेचाळीस. नामधारी काय भाव गेला दादा? सात सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट नामधारी व्हेरायटी.
सातशे अठ्याहत्तर.
ते कमी भाव जाते हो. हे पण तेच आहे का?
हा, तेच आहे नामदार.
सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये. ध्रुवा व्हेरायटीचा दोडका मित्रांनो नऊशे बहात्तर.
सहा हजार एक.
यू एस सहा हजार एक, नऊशे बहात्तर रुपये कॅरेट. नऊशे बहात्तर, नऊशे बहात्तर गेलंय. थोडं कमी केलं का?
हा, पहिले आपल्या झाली आठशे अस्सी झाली नाही का?
कमी केलं. नऊशे बहात्तर. किती कॅरेट आणले? अकरा.
बेचाळीस.
हे नऊशे बहात्तर केलं ना?
हा, अकरा झाला ना. बहात्तर रुपयाला एक जाळी.
बाकीचे काय भाव गेले?
सगळेच भाव गेले.
नऊशे बहात्तर. बाराशे रुपये कॅरेट ध्रुवा व्हेरायटी मित्रांनो, बाराशे रुपये कॅरेट. बारा हजार सहाशेला दहा कॅरेट, बाराशे साठ रुपये कॅरेट. ध्रुवा व्हेरायटी ना बाबा?
हा, दुर्वा इंजा.
ध्रुवा इंजा बाराशे साठ रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते?
आठ चाळीस.
सर्व हाच भाव गेले का?
हा.
चांगला आहे. बाराशे साठ रुपये कॅरेट. याच्यावर ठेवायचं ठेवायचं बाराशे साठ. हे बाराशे साठ ना?
हा, बाराशे साठ गेले.
चांगलं.
तीनशे चौसष्ट रुपये कॅरेट. व्हेरायटी नाही माहीत.
सागरची सागर.
सागर आहे का? तीनशे चौसष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी आहे, तेराशे पन्नासला तीन कॅरेट, साडेचारशे रुपये कॅरेट. साडेचारशे.
कोणती?
सागर म्हणतात ते. तेराशे पन्नासला तीन कॅरेट, साडेचारशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे. दादा, काय आणलं होतं आज?
काकडी.
सागर व्हेरायटी.
हो.
काय भाव गेली?
सहाशे अठ्ठावन्न रुपये.
चांगली गेली. अशी ना?
हो.
ही अशी. तुमचा हायेस्ट नंबर आहे, याच्यावरती भाव आहे का?
हो. नाही नाही.
सहाशे अठ्ठावन्न अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. सहाशे अठ्ठावन्न. कितवा कुडा आहे?
अ, सातवा.
सातवा. तुला काकडीचं कसं आहे, रोज खतपाणी द्यावं लागतं का?
हो, रोज.
रोज?
हो.
किती कॅरेट कॅरेट निघतात?
दररोज पन्नास कॅरेट आणतो.
किती एकरामध्ये?
अ, य- एक एकर.
एका एकरामध्ये. चला, धन्यवाद. सहाशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी चारशे साठ रुपये कॅरेट. चारशे साठ रुपये कॅरेट. हा ताई,
ती नेटमध्ये वराडी, नेटमधली वराडी.
हा ही नेटमधली आहे का? अच्छा अच्छा. काय भाव गेली?
पाचशे वीस.
पाचशे वीस रुपये कॅरेट. पण हिला चायनाच म्हणता येईल ना?
चायना चायना टाईप सारखं.
चायना टाईप, पाचशे वीस रुपये कॅरेट. चला, चांगली आहे. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, पाचशे तीस रुपये कॅरेट. पाचशे तीस रुपये कॅरेट.
काय नाव नाही सांगतो. दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी रुपये कॅरेट आहे ना, लिहिलं असेल. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. हां, बोला ना. लिहिला झाला दादा?
मग झाला.
चारशे का?
चारशे चारशे.
कोणती व्हेरायटी?
मॅगना.
मेघना. किती कॅरेट आणले होते?
पन्नास.
बाकी काय भाव गेले?
चारशेच गेलं सर.
चारशे सर्व. चला, बरं आहे, चांगला. चारशे रुपये कॅरेट. नमस्कार दादा, काय आणलं होतं?
वांगे आणले होते.
सोबती जोडीदार आहेत का?
जोडीदार ते गाडीवाले गाडीवाले.
चारशे. गाडीवाले मालक.
गाडीवाली मला.
ठीक. चारशे रुपये कॅरेट.
ठीक आहे, चांगलं गेलं. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे
लास्ट शेवट चारशेच गेला ना.
आणि कमीत कमी
कमीत कमी तीनशे.
तीनशे. धन्यवाद. गॅलन भरता मित्रांनो अशा प्रकारचा तीनशे ऐंशी रुपये कॅरेट, तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा गॅलन भरता गेलेला चारशे दहा रुपये कॅरेट. चारशे दहा गेलं ना, चारशे दहा, चारशे दहा. माल पाहू शकता. दोनशे सत्तर रुपये दुधी मित्र. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? भाव कुठपर्यंत झाले?
तीन तीनशेपर्यंत आहे.
तीनशे.
हां, तीन.
ठीक आहे. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचं. निर्मल का व्हेरायटी?
झाड आहे. हा, निर्मल अठ्ठेचाळीस.
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर रुपये.
चांगली गेली.
झाड आहे झाड.
आणि बदला माल काय भाव जरा?
बदला शंभर, एकशे वीस, एकशे वीस रुपये.
धन्यवाद.
Thank.
काय भाव गेली?
पावणे तीनशे रुपये गेले दोन दोनशे ब्याण्णव.
दोनशे ब्याण्णव ना? चांगली गेली. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल अठ्ठेचाळीस रुपये.
किती कॅरेट आणले होते एकूण? आहे किती कॅरेट आणले होते?
आज तीस कॅरेट होते.
तीस कॅरेट. बाकीचे जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
आज साडेचारशे पर्यंत नवा दुधी गेलेला आहे.
साडेचारशे.
हो, नवा दुधी.
चांगला आहे.
पहिला दुसरा तिसरा खुडा असून
हा दोनशे ब्याण्णव.
दोनशे ब्याण्णव.
किती कुठं आहे?
हा आता अडीच महिने झाले चालू.
अडीच महिने झाले चालू. व्हेरायटी निर्मल अठ्ठेचाळीस.
वराठी निर्मल अठ्ठेचाळीस.
चांगला आहे, धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारचा दुधी भोपळा आहे, तीनशे बेचाळीस रुपये कॅरेट, तीनशे बेचाळीस रुपये कॅरेट.
हा
अशा प्रकारचा नवा माल मित्रांनो. निर्मल अठ्ठेचाळीस का?
हा निर्मल अठ्ठेचाळीस.
काय भाव गेला?
चारशे अठ्ठावीस.
चारशे अठ्ठावीस रुपये कॅरेट नवा माल. कितवा कुडा आहे दादा?
तिसरा.
तिसरा कुडा. चारशे अठ्ठावीस रुपये कॅरेट, एकदम भारी. नाईस. चारशे अठ्ठावीस. याच्यावरती पण भाव ऐकला का?
हा, चारशे पंचेचाळीस.
याच्यावरती कुठपर्यंत आहे भाव? साडेचारशे. ओके, धन्यवाद.
वकलवरून घ्या.
चारशे अठ्ठावीस अशा प्रकारचा माल आहे.
चारशे अठ्ठावीस तिथं पंधरा
नवा माल, तिसरा खुडा.
तो पुढचं गेलं नऊशे.
प्रगती व्हेरायटी अशा प्रकारचा जुना माल किती तीन महिन्यापासून चालू आहे काय? सहाशे रुपये कॅरेट ना? हे घासलं का हो?
जाळीला घासलंय.
जाळीला घासलं. सहाशे रुपये कॅरेट जुना माल असल्यामुळं प्रगती व्हेरायटी. साडेसातशे रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी मित्रांनो, साडेसातशे रुपये कॅरेट. त्या दादाच आहे साडेसातशे. अशा प्रकारचा आर्यन व्हेरायटीचं कारला आठशे रुपये कॅरेट, आठशे रुपये कॅरेट. दादा हे जुना आहे का नवा आहे माल? जुना माल ना? साडेसातशे रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी.
मला वाटलं चिवा चिवा पण अशीच आहे सेम.
हा रुशन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा नवा माल नऊशे रुपये कॅरेट, नऊशे रुपये कॅरेट
आता पुंडलिक सांग किती जाळे आहे?
नवा माल
चार जाळे आहे हो, चार आहे चार.
नऊशे रुपये कॅरेट. दोनशे रुपये, दोनशे रुपये ओझं. ही कोणती व्हेरायटी हो?
पंधरा बावीसशे.
पंधरा बावीस दोनशे पंच्याहत्तर रुपये ओझं,
मी काय म्हणतो, तीन बाबा पाहिजे ना, मा मा वक्ते तुम्हाला घेणं काय पडलं, तुम्ही जाऊन उभी करा.
पावणे तीनशे रुपये ओझं,
इकडे बरोबर तर लॅब लावले तसं खाली करा.
चारशे चारशे
चारशे रुपये.
केलं ना
ते घेऊ
पाऊन तीनशे.
बघू एकदा.
बाकी बांधायचं अडीचशे
चारशे रुपये ओझं. कोणती व्हेरायटी हो मामा?
प साठ नव्याण्णव.
साठ नव्याण्णव. पंधरा बावीस चारशे चाळीस रुपये ओझं,
काय म्हणता? दोन तीन ठिकाणी थांबा ना.
चारशे चाळीस रुपये ओझं, पंधरा बावीस व्हेरायटी.
हो जरा हे वज बांधा इकडचं, हे वज बांधा.
चारशे चाळीस रुपये वजन, पंधरा बावीस व्हेरायटी.
पाऊन तीनशे बाबा.
सहा हजार शंभर रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची शेपू आहे, सहा हजार शंभर. सहा हजार शंभर. एकसष्ट रुपये लिलावात गेली ती, ते मालक आहेत. चांदवडी कोथिंबीर चार हजार दोनशे रुपये शेकडा. अशा प्रकारची लहान जोडी मित्रांनो, चार हजार दोनशे रुपये शेकडा, चार हजार दोनशे. अशी लहान जोडी आहे. चांदवडी कोथिंबीर आठ हजार का?
आठ हजार
पाचशे, आठ हजार पाचशे रुपये शेकडा. नाही लेबल. चांदवडी कोथिंबीर आठ हजार पाचशे रुपये शेकडा. चांगली चायना कोथिंबीर सहा हजार दोनशे रुपये शेकडा, सहा हजार दोनशे. अशोका कोथिंबीर साडेआठ हजार का हो?
साडेआठ हजार.
साडेआठ हजार रुपये शेकडा. अशा प्रकारची जुडी आहे. दीड किलो वजन जवळपास. दीड किलो आहे ना हो? दीड किलो आहे का?
वजन नाही करेल.
एक अंदाज
हा अंदाज दीड किलो असं.
साडेआठ हजार रुपये शेकडा.